अजित पवार काय एका दिवसात घडत नाहीत.
बरं.
जसं पवार साहेब एका दिवसात कधी आयुष्यात घडले नाहीत. गेल्या साठ वर्षाची त्यांची प्रदीर्घ मेहनत आहे.
बरं.
असं दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न, जसं काय जगाचं आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय सगळ्याच गोष्टीची माहिती मलाच एकट्याला आहे आणि मला सर्व काही कळतं आहे असा आभास निर्माण करणारे काही जे आहेत त्याच्यातलं ते एक व्यक्तिमत्व आहे. नेत्याने निवडणूक लोकसभा लढायला नकार दिला असं कोणतरी म्हटलं, तो दावा खोटा आहे.
बरं.
मी लढलो, मी नेता नाही पण मी लढलो, भुजबळ साहेब लढले, त्याच्यामुळे तो काय मुद्दा येतच नाही ना.
खोटं, ओके. अच्छा. बरोबर. पवार गटांकडनं जो तुमच्यावरती जो राजकीय जो हल्ला होतो त्याच्यामध्ये रोहित पवार फार अग्रभागी आहेत. ते जास्त म्हणजे अधिक आक्रमकपणे बोलतात इतर कोणत्याही नेत्यांपेक्षा. तर त्यांचं जे एकूण पर राजकीय आकलन आहे ते असं म्हणतात की आता ते प्रति अजित पवार व्हायची या तयारीमध्ये आहेत. तर तुमचं ऑब्झर्वेशन तसंच आहे?
आता तुम्ही म्हणता प्रति अजित पवार, मी जर म्हटलं की अजित पवार काय एका दिवसात घडत नाहीत.
बरं.
जसं पवार साहेब एका दिवसात कधी आयुष्यात घडले नाहीत. गेल्या साठ वर्षाची त्यांची प्रदीर्घ मेहनत आहे.
बरं.
तसं कोण असं म्हणत असेल मी अजित पवार घडेन तर तसं इतकं सोपं नाही.
बरं.
त्याला खूप परिश्रम, खूप कष्ट असे खूप जन्म त्या ठिकाणी घ्यावे लागतील. मी अनेक वेळेला वर्णन केलं की अकाली आलेलं प्रौढत्व असं दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न, जसं काय जगाचं आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय सगळ्याच गोष्टीची माहिती मलाच एकट्याला आहे आणि मला सर्व काही कळतं आहे असा आभास निर्माण करणारे काही जे आहेत त्याच्यातलं ते एक व्यक्तिमत्व आहे.
बरं.
ठीक आहे, बघूया, असं होत राहत असतं राजकारणात.
ओ ओके. तुमच्या जेव्हा या सगळ्या पॉलिटिकल चर्चेमध्ये आदिती तट तटकरे आता मंत्री झालेले आहेत, दोन हजार चोवीसची निवडणूक आहे, तर तुम्ही स्वतः परत विधानसभेमध्ये येण्यास इच्छुक आहात की लोकसभेमध्येच? तुमचं पुढचा दोन हजार चोवीसचा प्लॅन काय आहे?
एक असं आहे की आता नव्या जबाबदारीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे.
बरं.
स्वाभाविकपणाने आज आम्ही भारतीय जनता पक्ष शिवसेना एकत्रितपणाने बसून आम्ही जागा वाटप त्या ठिकाणी योग्य पद्धतीने करू.
बरं.
आवश्यकता लागली तर केंद्र पातळीवरती सुद्धा त्या बाबतीतली चर्चा होईल. त्यामुळे ज्या वेळेला रायगडच्या लोकसभेच्या जागेचा विषय येईल, लढण्याचा विषय येईल, त्यावेळेला अजितदादा या बाबतीतला निर्णय त्या ठिकाणी घेतील. कारण शेवटी मला मी एक नक्की दावा या ठिकाणी करू शकतो की लोकसभा लढायला मी कधी नाकारलं नाही.
बरं.
कोणतरी म्हटलं काल परवा की लोकसभा लढायला नेत्यांनी नकार दिला, मी स्वतःला नेता मानत नाही, पण दोन हजार चौदाला मी लोकसभा लढलो मोदी लाटेत आणि मंत्री असताना, आणि लोकसभा लढल्याच्या नंतर राजीनामासुद्धा स्वतःहून देणारा मी आहे.
हां. लाटेमध्ये आणि अतिशय बरोबर.
माझ्याकडे राजीनामा नाही मागितला, मी स्वतः जाऊन दिला. मी पवारसाहेबांकडे इच्छा व्यक्त केली, दादांकडे इच्छा व्यक्त केली की आता मला मंत्रिपदापेक्षा संघटनेमध्ये काम करायचं.
ओके.
नेत्याने ऐकलं, मी प्रदेशाध्यक्ष झालो. त्याच्यामुळे लोकसभा लढलो मी, एकोणीसशे लोकसभासुद्धा मी लढलो.
बरोबर.
त्याच्यामुळे नेत्याने निवडणूक लोकसभा लढायला नकार दिला असं कोणतरी म्हटलं, तो दावा खोटा आहे.
बरं.
मी लढलो, मी नेता नाही पण मी लढलो, भुजबळ साहेब लढले.
खोटं, ओके. अच्छा.
बरोबर.
त्याच्यामुळे तो काय मुद्दा येतच नाही ना. उलट काही असे असंख्य नेते आहेत की जे लोकसभा लढले नाहीत, त्यांची नावं आज मी काय घेऊ इच्छित नाही.
हं.
तशीच वेळ आली तर मी जाहीर करेन.
जाहीर करेल. पण दोन हजार चोवीसला तुमच्या मनातली इच्छा काय? समजा ठीक आहे, दादा निर्णय घेतील, तुमची इच्छा काय?
लोकसभा लढण्याच्या संदर्भामध्ये पक्ष म्हणून दादांनी आणि मग मित्र पक्ष म्हणून त्यावेळेला स्वाभाविकच आहे, शिवसेना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, सर्वांच्या संमतीने जर काही ठरलं निवडणूक लढायची तर बिलकुल निवडणुकीला मी समोर जाईन.
हो. पण तुम्हाला मंत्री राज्यामध्ये पुन्हा यावं, मंत्री व्हावं.
एक असं आहे की शेवटी प्रत्येकाने कुठे निवडणूक लढाव्यात हे शेवटी नेतृत्व ठरत असतं.
बरं. बरं.
आज आपण बघतो आहोत अनेक वेळेला राज्यामध्ये सुद्धा किंवा देशामध्ये सुद्धा अनेक वेळेला लोकसभेला उभे राहिलेले मंत्रीसुद्धा आपण पाहतो, लोकसभेमध्ये जाणारी माणसंसुद्धा राज्यामध्ये येऊन परत नेतृत्व करतात, असं होऊ शकतं.
हं. बरं. बरोबर. होऊ शकतं.
त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये काय आज फारसं हे नाही. माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे की जो निर्णय दादांच्या नेतृत्वाखाली सामुदायिकरित्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही घेतला आहे, या निर्णयाला लोकमान्यता निवडणुकीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती मिळवणं हे उद्दिष्ट माझ्यासमोर आज महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे.